नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमच्या YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बीएड सीईटी 2025 या अनुषंगाने आपल्या सीईटी सेलने आपल्याला 1 मार्च 2025 रोजी एक अपडेट दिलेली आहे. ती अपडेट आपण चेक करूया. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. ही अपडेट चेक करण्यासाठी आपल्याला जावं लागेल सीईटी सेलच्या वेबसाईटवरती. सीईटी सेल असं जरी आपण टाईप केलं तरी आपण या पेजपर्यंत पोहोचतो आणि सीईटी सेल किंवा बीएड ॲडमिशन 2025 असं टाईप केल्यानंतर आपल्याला ह्या सीईटी सेलच्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर आपण इथे पाहू शकता की दोन रनिंग नोटीस इथं आपल्याला दिसत आहेत, त्या आपल्या शेड्यूलबद्दल आहेत. ऑलरेडी आपण शेड्यूल चेक केलेला आहे. 24, 25 आणि 26 मार्च 2025 रोजी आपल्या ह्या एक्झाम्स आहेत, बीएड सीईटी आहे. तर आपण आता वरती स्क्रॉल करूया आणि त्यानंतर आपल्याला इथे हायर एज्युकेशन असं दिसतं आहे. तर हायर एज्युकेशन जे आहे त्या हायर एज्युकेशनला आपण क्लिक करूया, जेणेकरून आपल्याला फक्त हायर एज्युकेशनच्या नोटीसेस इथं पाहायला मिळतील. अन्यथा इथं ऑल असेल तर सर्व नोटीस आपल्याला technical education, agriculture, fine arts, medical, AYUSH ह्या सर्व नोटिसेस एकत्रितपणे पाहायला मिळतात. आपण हायर एज्युकेशनला क्लिक केलं आहे, त्यामुळे फक्त हायर एज्युकेशन अंतर्गत येणाऱ्या बीएड, लॉ इत्यादी नोटिफिकेशन्स आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण इथे पाहू शकता एम.एड, एम.पी.एड, त्यानंतर बीएड, एम.एड इंटिग्रेटेड, त्यानंतर बीएड जनरल, स्पेशल आणि ELCT B.Ed म्हणजेच इंग्लिश मीडियम बीएड ह्या नोटीस आपल्याला इथं पाहायला मिळते. त्यानंतर एडिट फॅसिलिटी आपल्याला प्रोव्हाइड केल्याचं नोटीसमध्ये सांगण्यात आलं आहे. तर इथे जे डाउनलोडचं ऑप्शन आहे, तर ह्या डाउनलोडला आपण फाईल डाउनलोडला क्लिक करूया. याला क्लिक करताच आपण एका पेजवरती जातो आणि तेथे आपण पाहतो की आपल्याला जी फॅसिलिटी अवेलेबल करून दिलेली आहे, आपल्या सीईटी सेलने 28 फेब्रुवारीला हे नोटिफिकेशन जाहीर केलं आहे आणि 1 तारखेला हे अपलोड झालेलं आहे. तर 1 मार्चची ही अपडेट होय. Public notice B edit facility to the candidates registered for M.Ed, M.P.Ed, B.P.Ed, B.Ed, M.Ed, B.Ed general, B.Ed special आणि ELCT हे सर्व जे बीएड्स आहेत विद्यार्थी मित्रो, त्यासाठी आपल्याला एडिट फॅसिलिटी दिलेली आहे. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की आमचे नावामध्ये बदल आहे, नाव चुकलेलं आहे, तर ते आपल्याला सध्या एडिट करून मिळणार आहे. तर एडिट करण्याची फॅसिलिटी आपल्या लॉग इनमधून आहे. तर मग कुठल्या बाबी आपल्याला करता येतील यामध्ये दिले त्यांनी. कॅन्डिडेट्स नेममध्ये काही अडचण असेल आपण दुरुस्त करू शकता. बर्थ डेट जी आहे त्यामध्ये जर काही चुकलं असेल, चुकीने बर्थ डेट दुसरी टाकण्यात आली असेल, ते आपल्याला एडिट करता येईल. त्यानंतर फोटोग्राफमध्ये काही अडचण असेल, फोटोग्राफ ब्लर असेल, तिरपा वगैरे झाला असेल तर त्याला नीट करून घेता येईल, सरळ करता येईल. साईनमध्ये काही प्रॉब्लेम असल्यास नीट करता येईल. जेंडर चुकून ऑपोजिट जेंडर जर टाकला असेल तर तेही आपल्याला चेंज करता येईल. म्हणजे अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या ह्या ज्या आपल्या बाबी आहेत आपल्या हॉल तिकीट आणि परीक्षेसंदर्भात, तर ते आपल्याला सहजपणे आता दुरुस्त करता येणार आहेत. ह्याला दुरुस्त करण्यासाठी जी फॅसिलिटी दिलेली आहे तर ती the period for making the above changes paying registration fees is between 3rd of the March to 5th of the March. During this period, candidate should correct their details as mentioned above in the application form through their own login. फक्त ते लॉग इनमधूनच होणार आहे. आपले जो लॉग इन ID जो होता, म्हणजेच आपला ईमेल आणि जो पासवर्ड आपण तयार केलेला होता CETसाठी, B.Ed CETसाठी, तर तो आपल्याला यूज करायचा आहे आणि CET सेलच्याच लॉग इनमधून आपल्याला ते करायचं आहे. विद्यार्थी मित्रो, लॉग इन फॅसिलिटी कुठे आहे ते आपण चेक करूया. तर आपण आता बॅक आलो आहोत. बॅक आल्यानंतर आपण इथे पाहू शकता CET examination portal, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपल्याला लॉग इन बार पाहायला मिळतो. लॉग इन बार आपण इथे पाहू शकता. रजिस्टर्ड ईमेल ID, आपला जो रजिस्टर्ड ईमेल ID आपण दिला होता त्यात आपल्याला इथे इनरॉल करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे आणि पासवर्डनंतर साइन इन असं म्हणायचं आहे. साइन इन केल्यानंतर आपण त्यामध्ये इनरॉल होतो. जर आपला पासवर्ड विसरला असेल तर आपण पासवर्ड जो ईमेल टाकल्यानंतर I forgot password असं याला क्लिक करायचं. हे क्लिक केल्यानंतर आपल्याला जो आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवरती OTP येतो व आपण आपला जो पासवर्ड आहे ते रिकवर करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला इथून काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे, साइन इन करायचं आहे आणि साइन इन केल्यानंतर आपल्याला ती नाव एडिट करण्याची जी फॅसिलिटी आहे आपल्या लॉग इनमध्ये अवेलेबल आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण अपडेटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.